पंतप्रधान मोदींमुळे जगात भारताची मान उंच आहे. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री शिंदेंकडून मोदींचं कौतुक करण्यात आलंय. पंतप्रधान मोदींमुळे जगात भारताची मान उंचावली आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी मोदींचं कौतुक केलंय.
मोदीजींनी दहा वर्षात एकही सुट्टी नाही घेतली. पूर्ण जीवन त्यांनी देशासाठी समर्पित केलं. आज देशाचं नाव जगात रोशन करण्याचं काम कोणी केलंय? मोदीजींनी केलंय. आज भारत बोलतो, देश ऐकतो, जग ऐकतं, जग हलतं. हे ही परिस्थिती पूर्वी होती का? भारत बोंबा बोंब कर केलं तरी भारताचं कोणी ऐकून घेत नव्हतं. जेव्हा पाकिस्तान आपल्यावर हल्ले करत होता त्यावेळेस मनमोहन सिंगजी असतील, इतर प्रधा प्रधानमंत्री असतील, जाऊन त्यांच्या युनोमध्ये सांगायचे काय, बाबा यांना स आवरा, यांना समजवा. आता परिस्थिती बदलली आहे. मोदीजी डायरेक्ट सर्जिकल स्ट्राईक करतात.